नमस्कार पालकांनो, ठीक आहे ना? हो, आजच्या या व्हिडिओचं नावच मुळी हो ठीक आहे ना. आपण आपल्या मुलांबरोबर ज्यावेळेला बोलत असतो, काही वागत असतो, काही सूचना देत असतो, हे सगळं आपण त्यांच्या चांगल्यासाठी करत असतो, त्यांच्या कल्याणासाठी करत असतो. पण मुलं काही आपलं ऐकत नाहीत. आपण चारी बाजूने उपदेशाचे डोस ऐकत असतो आणि कधीकधी मुलांशी वागताना आपला तोल जातो, आपला खूप राग येतो, संताप होतो, चिडचिड होते. कधीकधी तर आपण एखादा फटकासुद्धा मुलांना देतो. पण हरकत नाही, असं होऊच शकतं. दरवेळेलाच काही तुम्ही शांत राहू शकत नाही आणि खरं म्हणजे त्याची गरजही नाही. आपण सगळेजण माणसं आहोत. आपल्या भावभावना या कधी ना कधीतरी उसळून बाहेर येणारच. पण हेही तितकंच खरं आहे की मुलांशी अशा प्रकारे सातत्याने आपण संतापाने, रागाने, चिडचिड करून बोलतोय का, वागतोय का? आपल्याला आपल्या भावना सांभाळता येतात येत नाही आहेत का? आपण शांत होऊ पाहतोय पण होऊ शकत नाही आहे का? तर मग एक छोटासा एक्झरसाईज सांगते. तुम्ही स्वतःच हे तपासून पहा. काय तपासून पाहाल की पहिल्यांदा मी दहा वेळा अशा गोष्टी घडल्या तर तीन वेळा मी शांत राहण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर तुम्ही स्वतःला थोडंसं अधिक प्रोत्साहन द्या की या तीनावरून मी दहा वेळेला जर मुलाने मला त्रास दिला तर मी पाच वेळा शांत राहण्याचा प्रयत्न करेन. आणखी तिसरा टप्पा आपण असा करूयात की समजा दहा वेळेला मुलाने त्रास दिला तर आपण आठ वेळा शांत राहण्याचा प्रयत्न करू. हे बघा, आपण मेंदूला ही प्रॅक्टिस देऊ शकतो. कारण जेव्हा एखादी गोष्ट आपण वारंवार करत असतो त्यावेळेला मेंदू जणू काही प्रोग्रॅमिंग आपण त्या मेंदूचं करत असतो. मेंदू त्या गोष्टीसाठी तयार होतो. ज्याला आपण हॅबिट्स किंवा सवयी म्हणतो, या एका दिवसात कधीच लागत नाही. आणि भावना असणं हे आपल्या जिवंतपणाचं लक्षण आहे. पण आपल्याला जर शांत राहायचा प्रयत्न करायचा असेल, ते जर आपल्याला मनाला, मेंदूला शिकवायचं असेल, तसं प्रोग्रॅमिंग जर मेंदूला द्यायचं असेल तर दहापैकी तीन वेळा पहिल्यांदा शांत राहून पहा, नंतर दहापैकी पाच वेळा शांत राहून पहा, नंतर दहापैकी आठ वेळा शांत राहून पहा. हळूहळू ही सवय तुमच्या मेंदूला, तुमच्या मनाला लागेल आणि मग तुम्ही स्वतःला तपासून पाहाल तर तुमच्या लक्षात येईल की मी प्रयत्न करते आहे शांत कसं राहायचं आहे. आणि याची दुसरी बाजू मला याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची वाटते, ती म्हणजे खरं पाहायला गेलं तर मुलं आपल्याकडनं शिकत असतात की भावना कशा ओळखायच्या, त्या कशा व्यक्त करायच्या आणि त्या कशा सांभाळायच्या. म्हणून पालकांनो, ठीक आहे की कधीकधी तुम्हाला राग येतो, पण जर तुम्ही हा एक्झरसाईज करून पाहिलात, स्वतःचं स्वतःला तपासून पाहिलात की आज मी किंवा या मागच्या आठवड्यात मी तीन वेळा शांत राह राहिले, त्याच्यानंतरच्या आठवड्यात मी पाच वेळा शांत राहिले, त्याच्यानंतरच्या आठवड्यात मी आठ वेळा शांत राहिले, तर काय होईल, हळूहळू तुम्ही शांत व्हायला लागल्यानंतर मुलाकडून येणारा तुमचा रिस्पॉन्स किंवा तुम्हाला मुलाकडनं मिळणारा रिस्पॉन्स हा सुद्धा तेवढा तीव्र न होता आई किंवा बाबा जसे शांत राहण्याचा प्रयत्न करतात तसं मूल कदाचित आपल्या वागण्याचा विचार करू लागेल. कारण आपण ज्या पद्धतीने वागणार आहोत तसाच रिस्पॉन्स आपल्याला मिळणार आहे. आपल्याला आपलं मूल शांत करायचं आणि त्याच्यासाठी स्वतःला पहिल्यांदा शांत करायला हवं आहे. धन्यवाद.